खांडबारा येथे रेल्वेच्या धडकेने करंजाळी येथील युवकाचा जागीच मृत्यू नवापूर तालुक्यातील खांडबारा ते निंबोणी शिवाराजवळ रेल्वे रुळावर नऊ मे रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रेल्वे अपघातात एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे रेल्वे अपघातात दिनेश नरेंद्र गावित वर्ष चौतीस राहणार करंजाळी यांच्या संदर्भात स्थानिक पोलिसांकडून माहिती मिळाल्यानुसार खांडबारा ते निंबोणी दरम्यानच्या रेल्वे पोल क्रमांक एकशे बत्तीस एक एकशे एकतीस एकोणतीस जवळ धावत्या रेल्वेच्या धडकेत दिनेश गावी त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने जागीच मृत्यू सदर घटनेची माहिती रेल्वे पोलिसांनी स्थानिक पोलिसांना दिल्यानंतर स्थानिक पोलीस प्रवीण अहिरे आणि पाडवी हे घटनास्थळी पोहोचले होते या संदर्भात खांडबारा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली पुढील तपास पोलीस शिपाई सुरेश मोरे करीत आहेत ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील खांडबारा